छत्रपती संभाजीनगर जिल्हा परिषद निवडणुका जाहीर झाल्या आणि त्याच क्षणापासून जिल्ह्यातलं राजकारण वेग घेत आहे. निवडणूक कार्यक्रम जाहीर होताच सगळ्या पक्षांनी आपापली पत्ते उघडायला सुरुवात केली आहे. महापालिकेत शिंदे गटाला मिळालेल्या अपयशानंतर शेवटच्या क्षणी भाजप शिंदे गटाची युती जाहीर झाली आहे, तर दुसरीकडे महाविकास आघाडीही एकत्र येत असल्याचं स्पष्ट झालंय. म्हणजेच ही निवडणूक आता थेट युती विरुद्ध आघाडी अशी होण्याच्या दिशेने चालली आहे. पण कागदावर दिसणारं चित्र आणि जमिनीवरचं वास्तव यात मोठा फरक आहे. युती जाहीर होताच काही ठिकाणी समाधान दिसतंय, तर काही ठिकाणी नाराजी उफाळून आली आहे. कुठे कार्यकर्ते रस्त्यावर उतरलेत, कुठे नेते बैठकीतून बाहेर पडलेत, तर कुठे अजूनही जागा वाटपाचा तिढा सुटलेला नाही. त्रेसष्ट गटांपैकी बावन्न गटांवर एकमत झालं असलं तरी उरलेल्या अकरा जागांवरचं राजकारण सध्या सगळ्यात निर्णायक ठरतंय. या सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सगळे पक्ष युती आघाडीच्या चौकटीत बसत असतानाही काही नेते मात्र आपली स्वतंत्र भूमिका ठामपणे मांडताना दिसताय. त्यामुळे ही जिल्हा परिषद निवडणूक केवळ युती आणि आघाडीची नाही, तर अंतर्गत नाराजी, स्वबळाची ताकद आणि स्थानिक वर्चस्वाची लढाई बनत चालली आहे. मग प्रश्न असा आहे की भाजप शिंदे गटाची युती प्रत्यक्षात कितपत एकसंध आहे? महाविकास आघाडीचा फॉर्म्युला मैदानात किती परिणामकारक ठरेल आणि या सगळ्या समीकरणांमध्ये जिल्हा परिषदेची सत्ता कुणाकडे झुकणार? हेच सगळं आजच्या या विश्लेषणातून आपण सविस्तरपणे उलगडणार आहोत. नमस्कार, मी अंजली आणि आपण पाहत आहात Tyach Kay Maharashtra. छत्रपती संभाजीनगर जिल्हा परिषद निवडणूक ही यावेळी केवळ स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणूक राहिलेली नाही, तर ती राज्यातील सत्ता समीकरणांची चाचणी ठरणारी दिसते. कारण महापालिका निवडणुकीत भाजप आणि शिवसेना शिंदे गट यांची शेवटच्या क्षणी तुटलेली युती, त्यातून भाजपला मिळालेलं प्रचंड यश आणि शिवसेनेला बसलेला मोठा फटका, या सगळ्याची सावली जिल्हा परिषद निवडणुकीवर स्पष्टपणे दिसते. महापालिकेतील अनुभव लक्षात घेता पुन्हा तसाच गोंधळ होऊ नये यासाठी भाजप आणि शिंदे गटाने यावेळी आधीच युती जाहीर केली आहे. त्रेसष्ट गटांपैकी बावन्न गटांवर एकमत झालं. भाजप सत्तावीस आणि शिवसेना पंचवीस गट लढणार अशी घोषणा थेट मंत्र्यांनी पत्रकार परिषदेत केली आहे. पण ही घोषणा जितकी सोपी वाटते तितकी वास्तवात ती नव्हती. या युतीमागे अनेक बैठकांचा, ताणतणावाचा आणि नाराजीचा मोठा इतिहास आहे. जालना रोडवरील हॉटेलमध्ये सलग बैठकांचं सत्र सुरू होतं. इच्छुकांची संख्या प्रचंड असल्यामुळे दोन्ही बाजूंनी जास्त जागांची मागणी होत होती. इतकंच नाही तर एका टप्प्यावर पालकमंत्री संजय शिरसाट हे संतप्त होऊन बैठकीतून बाहेर पडले. ही घटना स्वतःच सांगते की युती वरवर जरी जुळलेली दिसत असली तरी आतून ती किती तणावग्रस्त आहे. खासदार संदीपान भुमरे यांनी मध्यस्थी करत शिरसाट यांची समजूत काढली, तेव्हा कुठे पुन्हा चर्चा सुरू झाली.
पण तरीही सिल्लोड सोयगाव मतदारसंघातील अकरा गटांचा प्रश्न सुटला नाही. हा निर्णय थेट मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर सोडण्यात आला आहे. म्हणजे स्थानिक नेतेही मान्य करतात की हा तिढा त्यांच्या हाताबाहेर गेलेला आहे. या सगळ्यात सगळ्यात मोठा ट्विस्ट ठरतो तो म्हणजे आमदार अब्दुल सत्तार. युतीच्या कुठल्याच बैठकीला न फिरकणारे आणि थेट माझ्या मतदारसंघाचं मी बघणार असं सांगत स्वबळावर लढण्याची घोषणा करणारे सत्तार हे शिंदे गटासाठीच नव्हे तर भाजपसाठीही डोकेदुखी ठरत आहेत. सिल्लोड सोयगावमध्ये त्यांची पकड इतकी मजबूत आहे की पक्ष, युती, आदेश काहीच त्यांना बांधून ठेवू शकत नाही. सत्तारांचा राजकीय इतिहास पाहिला तर ही भूमिका नवी नाही. काँग्रेसमध्ये असताना देखील त्यांनी वरिष्ठ नेत्यांना कधीच हस्तक्षेप करू दिला नाही. निर्णय मनाविरुद्ध गेला की थेट बंड ही त्यांची शैली. काँग्रेस सोडताना केलेली भूमिका, भाजप प्रवेशाचा प्रयत्न, मग शिवसेनेत प्रवेश, महाविकास आघाडीत मंत्रीपद आणि नंतर शिंदे गटात सहभाग हा प्रवास त्यांच्या महत्वाकांक्षेचं आणि स्वबळाच्या राजकारणाचं स्पष्ट उदाहरण आहे. आज परिस्थिती अशी आहे की सत्तार युतीत नसतानाही शिंदे गट त्यांना उघडपणे विरोध करू शकत नाही, कारण मतदारसंघातील ताकद आणि निवडणुकीतील निकाल यांची भीती सगळ्यांनाच आहे. त्यामुळे जिल्हा परिषद निवडणुकीत युती असूनही काही ठिकाणी स्वबळाची लढत ही अटळ दिसतीये. किंबहुना युती जाहीर झाल्यानंतर वैजापूरमध्ये जे घडलं ते या सगळ्या राजकारणाचं दुसरं भयावह चित्र दाखवतं. भाजप कार्यकर्ते रस्त्यावर उतरले, युती तोडा अशा घोषणा दिल्या, थेट मंत्री अतुल सावे यांच्या गाडीला घेराव घातला. अनेक वर्षांची तयारी, मेहनत आणि मग जागा दुसऱ्या पक्षाला सोडायची हा संताप उफाळून येणं स्वाभाविक होतं. ज्यांनी आम्हाला शिव्या दिल्या त्यांच्यासाठी काम करायचं का, हा प्रश्न कार्यकर्ते उघडपणे विचारतात. याच पार्श्वभूमीवर महाविकास आघाडीनेही आपली खेळी सुरू केली आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट, काँग्रेस आणि राष्ट्रवादी शरद पवार गट यांच्यात बहुतांश जागांवर एकमत झालंय. आकड्यांच्या भानगडीत न पडता जिथे ज्या पक्षाची ताकद तिथे तो गट देण्याचं सूत्र ठरवलं असल्याचं अंबादास दानवे स्पष्ट सांगतात. म्हणजेच भाजप शिंदे गटातील अंतर्गत नाराजीचा फायदा घेण्याची पूर्ण तयारी महाविकास आघाडीने केली आहे. दानवे यांनी शिंदे गटावर गद्दार असा थेट हल्ला चढवला, तर भाजपमधील नाराजी ही नवीन नाहीये असं म्हणत त्यांनी जखमेवर मीठ चोळलंय. दुसरीकडे एम I am वरही त्यांनी टीका करत फक्त घोषणा, प्रत्यक्षात काहीच नाही असा टोला लगावलाय. म्हणजेच जिल्हा परिषद निवडणूक ही आता बहुपक्षीय राजकीय रणांगण बनली आहे. या सगळ्या घडामोडी पाहता एक गोष्ट स्पष्ट होते, भाजप शिंदे गटाची युती ही मजबुरीतून झालेली तडजोड आहे. महापालिकेतील अनुभवामुळे वरिष्ठ पातळीवरून दबाव आहे, पण स्थानिक पातळीवर मात्र नाराजी, अहंकार आणि स्वबळाची इच्छा प्रचंड आहे. अकरा जागांचा तिढा सुटला नाही तर ही लंगडी युती प्रत्यक्ष निवडणुकीत किती टिकेल हा मोठा प्रश्न आहे. एकंदरीतच आता सगळ्यात महत्त्वाचे प्रश्न असे आहेत की अकरा जागांचा निर्णय जर वरिष्ठ पातळीवर झाला तरी स्थानिक कार्यकर्ते आणि नेते तो मनापासून स्वीकारणार का?
अब्दुल सत्तार यांची स्वबळाची भूमिका युतीचं गणित बिघडवणार का आणि महाविकास आघाडी ही संधी साधून जिल्हा परिषदेत सत्ता मिळवणार का? या प्रश्नांवर तुमचं मत काय? कमेंटमध्ये नक्की सांगा. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायम असणारच आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत राहा, सबस्क्राईब करा. Tyach Kay Maharashtra.